जीव दिन. आज आम्ही आमच्या शाळेमध्ये वन्यजीव दिनानिमित्त वन्य प्राण्यांचे संरक्षण कसं करायचं आणि उन्हाळ्यामध्ये पशु पक्षी प्राणी यांना पाण्याची सोय व्हावी यासाठी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक रूपाने शिकवण्यात आलेलं आहे. जसं की ठीक आहे, अशा प्रकारे आपण घरी किंवा शाळेमध्ये इतर ठिकाणी अशा प्रकारच्या टोपल्या पाण्याने भरून ठेवायच्या, जेणेकरून पशु पक्षी येऊन तहानलेले असतील तर पाणी पितील आणि वन्यजीवाचं आपल्याला काय करता येईल?
रक्षण
रक्षण करता येईल. ठीक आहे, धन्यवाद. आहे वन्य पशु पक्षी प्राणी यांना आपल्या घरच्या टोपल्या ज्या आपण उपयोगात आणल्या नाहीयेत त्यांच्यापासून टाकाऊपासून टिकाऊ म्हणून टोपल्यामध्ये असं पाणी भरून ठेवण्यासाठी सांगायला लागलो. इयत्ता 6वी आणि 7वी मधल्या विद्यार्थिनींनी अशा प्रकारे टोपल्या तयार करून वन्यजीव प्राण्यांचं कसं संरक्षण करायचं हे त्यांना प्रात्यक्षिक रूपाने आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किवळा येथे आम्ही विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहोत की पशु आणि पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये भटकंती करावी लागणार नाही, यासाठी पाणी भरून घरामध्ये ठेवा, तसेच इतरही ठिकाणी ठेवण्याचं प्रात्यक्षिक करून इथं आम्ही करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.